गायक सर्व काही जास्त बोलणार नाही, फक्त मला एक दोन तीन गोष्टीची आपल्या सर्वांना आठवण करून द्यायची आहे की ज्या राष्ट्रसंतांनी हा वारसा तुम्हाला आम्हाला दिला, आमच्या गळ्यात लिंग बांधला, आम्हाला आमची परंपरा, आमचं तत्वज्ञान, आमचे संत, आमचे शरण, आमची जीवन पद्धती, आमचा विचार, आमचा आचार दिला, ते सांभाळण्याची, त्याचा प्रसार प्रचार करण्याची, ते टिकवण्याची, वाढवण्याची जबाबदारी तुमच्या आमच्यावर आहे. आणि म्हणून राष्ट्रसंतांच्या विचाराच्या माध्यमातून भक्तिस्थळावर वर्षभरामध्ये जे कार्यक्रम होतात, मग तो समाधी दिवस असेल, गुरुपौर्णिमा असेल, अधिक मासाचा सप्ताह असेल, श्रावण मासाचा सप्ताह असेल, पदयात्रा दिंडी असेल, ह्या वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये कुणाच्या आमंत्रणाची निमंत्रणाची वाट न पाहता यथाशक्ती यथामती मला जे शक्य आहे, मला जे करता येतंय, मी जे देऊ शकतो त्या गुरुसाठी आपण ते करावं. हे सांगत असताना आता काही लोक, आता कावडे गुरुजीने बऱ्यापैकी विषय सांगितला, हे धार्मिक व्यासपीठ आहे. आता काही लोक म्हणतात धार्मिक व्यासपीठावर इतर काही बोलू नये, संघटनेने धर्मात पडू नये किंवा धर्मानं राजकारण करू नये, कीर्तनकारांनी करू नये. जाता जाता दोन गोष्टीची मी तुम्हाला सर्वांना आठवण करून देणार आहे. आपल्या प्रत्येक माणसाची जी अडचण आहे ती अडचण राजकारणाशी संबंधित आहे. प्रत्येक अडचण ग्रामपंचायतीपासून ते दिल्लीपर्यंत गावामध्ये असणारे रस्ते असतील, लाईट असेल, पाणी असेल, आरोग्य असेल, शिक्षण असेल, कुटुंबात होणारे, गावात होणारे वाद असतील, शेतीमालाचे भाव असतील, आपल्यावर होणारे अन्याय अत्याचार असतील, ह्या सगळ्या प्रश्नाचं मूळ जर काय असेल तर ते राजकारण. जो सत्तेमध्ये जातो, जो जिल्हा परिषदचा मेंबर होतो, गावचा सरपंच होतो, आमदार होतो, खासदार होतो, मंत्री होतो, तो मुंबईच्या सातव्या मजल्यावर बसून निर्णय घेतो आणि त्या निर्णयाची अंमलबजावणी गावागावात होत असते. लोकसभेच्या निवडणुका संपल्या, आता विधानसभेच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत. आज मनोज जरांगे पाटलाची चौका चौकामध्ये फोटो ठेवून पूजा केली पाहिजे, एवढं वातावरण त्यांनी पेटवलंय. आणि त्याच्यातून जर तुम्हाला मला शांतपण जर नाही देऊ शकलं तर तुमच्या आमच्या एवढे दुर्दैवी आपणच आहोत. भविष्यात आम्हाला कुणीच न्याय देऊ शकणार नाही. एवढं शहाणपण, एवढं ज्ञान आणि एवढं तुम्हाला जागा करण्याचं काम आदरणीय जरांगे पाटलांनी केलंय. आणि म्हणून आमचा राजकीय इतिहास तपासा. 15 वर्षापूर्वी आमचे किती आमदार होते, 10 वर्षापूर्वी किती होते, 5 वर्षापूर्वी किती होते आणि आज किती आहेत.
लातूर कुणाच्या ताब्यात आहे? निलंगा कुणाच्या ताब्यात आहे? अहमदपूर कुणाच्या ताब्यात आहे? औसा कुणाच्या ताब्यात आहे? उदगीर कुणाच्या ताब्यात आहे? आता तुम्ही म्हणाल, ह्यांना राजकारणाचं काय घेणं नाही. ह्या प्रत्येक प्रश्नाचे आपले अडचणी निगडीत आहे. आणि म्हणून एका शरद पवारचे पाच पवार आज राजकारणात आहेत. सुप्रिया सुळे, अजित पवार, पार्थ पवार, रोहित पवार. एका विलासराव देशमुखाचे अमित देशमुख, रितेश देशमुख, दिलीपराव देशमुख. एका निलंगेकराचे माईताई, संभाजीराव, अशोकराव, अशोक चव्हाणच्या नंतर. अरे, लाज वाटली पाहिजे तुम्हाला आम्हाला. लाखांना कोटींनी संख्या आहे. आम्ही लाचार झालो. आम्ही भीक मागत एखादी सुविधा, एखादी अडचण, पोलीस स्टेशनचा प्रॉब्लेम आला, जा नगरसेवकाच्या पाया पडायला, जा आमदाराच्या पाया पडायला. त्यांना आमच्या दोघात कळवण लावते आणि त्याचं डाव जाते, 5 वर्ष आम्हाला भेटायला येत नाही. आणि म्हणून आपण जागा झाला पाहिजे. राष्ट्रसंतांचा हाच विचार होता. संघटनेला पाठबळ दिलं, संघटना उभी केली. संघटना भरपूर आहेत, वेगवेगळे नेते आहेत, वेगवेगळ्या संघटनेचे नावं आहेत, पण कोण काय केलं, कुणी समाजाला न्याय दिला, कोण अडचणीला धावून आला, कोण आमच्या जीविताचं रक्षण केला, ह्या सगळ्या गोष्टीचं आपण चिंतन आणि मंथन केलं पाहिजे. काय नाही, मी अनुभवतोय. मी ह्या संप्रदायाशी, संघटनेशी, समाजाशी गेले 25 वर्ष महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात फिरतोय. आमच्यामध्ये नुसती निगेटिव्हच चर्चा आहे. आम्ही असं केलं तर तसं होतं, तसं केलं तर तसं होतं. आणि जे व्हायचं ते होऊ द्या, आम्ही काय करायचं ते पहिले ठरवा. आम्ही जर संघटित झालो, आम्ही जर एकत्रित झालो, आम्ही जर काही करू शकतो हे जर दाखवलं, तर पंतप्रधान पदापर्यंत गेलेल्या शिवराज पाटलाला ज्यांनी खाली घेतलं, त्या मुख्यमंत्र्यांचे स्वप्न बघणाऱ्या माणसाला सुद्धा आपण खाली घेतलं, ही आजची उत्तम संधी आहे. आणि तो जर जादू आपण करू शकलो तर पुढचे 25 वर्षे लिंगायताच्या केसालाही धक्का लागणार नाही. नाहीतर शिक्षण संस्था यांच्या ताब्यात, साखर कारखाने यांच्या ताब्यात, बँका यांच्या ताब्यात आणि आम्ही मात्र लाचारसारखे जीवन जगतो आहोत. तेव्हा राष्ट्रसंतांचा विचार जागृत करण्यासाठी येणाऱ्या काळामध्ये आपण जागरूक राहावं, संघटित राहावं. आपापसातले जे मतभेद आहेत, विकासाच्या आड येणारे जे मतभेद आहेत, तू बडा का मी बडा, मी हे केलं, मी ते केलं, यापेक्षा माझं कर्तव्य काय? निस्वार्थ भावनेनं काम करा, आयुष्यात तुम्हाला काही कमी पडणार नाही. हीच विचारधारा राष्ट्रसंतांची होती. त्यामुळे या प्रसंगी अधिक काही न बोलता हा जो काही आपला वारसा आहे, धार्मिक, सामाजिक, हा वारसा जतन करण्यासाठी, टिकवण्यासाठी, वाढवण्यासाठी, राष्ट्रसंतांच्या विचाराचा प्रसार आणि प्रचार करण्यासाठी आपण या प्रसंगी कटिबद्ध होऊया, आपण व्हाल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि अधिक काही न बोलता याच ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.
धन्यवाद उमाकांतप्पा, आपला अनुभव आपण सुंदर रीतीने मांडलाय. यानंतर आपल्याला वेळ होत चाललं तरी त्यांच्या विचाराची गरज आहे, म्हणून या ठिकाणी या व्यासपीठावर उपस्थित वीरशैवांचे हृदयस्थान सेवा जनशक्ती पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक मनोहर धोंडे सर यांनी या ठिकाणी आपले विचार व्यक्त करावे, मनोगत मांडावे.
वीरशैव धर्माचे आद्य संस्थापक जगद्गुरु रेणुकादी पंचाचार्य, वीरशैव धर्माचे आद्य प्रचारक, समतेचे जनक, क्रांती सूर्य जगज्योती महात्मा बसवेश्वर, तमाम वीरशैवांचं श्रद्धास्थान संत शिरोमणी मन्मथ माऊली आणि वीरशैवांचे भाष्यकार राष्ट्रसंत डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज अहमदपूरकर यांच्या पवित्र चरणी प्रथम नतमस्तक होतो. व्यासपीठावर उपस्थित राष्ट्रसंत डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज अहमदपूरकर यांचे उत्तराधिकारी युवा संत गुरुवर्य राजशेखर शिवाचार्य महाराज अहमदपूरकर, त्यांचे अज्ञान पालन करते आदरणीय गुरुवर्य आचार्य स्वामी महाराज, व्यासपीठावर उपस्थित असलेले शंकरलिंग शिवाचार्य महाराज शिरुराम पाळकर, आदरणीय गुरुवर्य महादेव शिवाचार्य महाराज कळमनुरीकर, आदरणीय गुरुवर्य डॉक्टर नंदिकेश्वर शिवाचार्य महाराज पुर्णेकर, आदरणीय गुरुवर्य संगणबसव शिवाचार्य महाराज निलंगेकर यांच्याही चरणी नतमस्तक होतो. व्यासपीठावर उपस्थित असलेले शिवा संघटनेचे राष्ट्रीय सरचिटणीस उमाकांत अप्पा सेठे, शिवा संघटनेचे राष्ट्रीय उपाध्यक्ष दत्ताभाऊ खंकरे, शिवा संघटनेचे फाउंडर तालुका अध्यक्ष आणि भाजपाचे आपल्या भागातील एक युवा नेते सन्माननीय बालाजी पाटील चाकूरकर, माझ्या सोबत आलेले सेवा जनशक्ती पार्टीचे लोहा तालुका अध्यक्ष गोविंदराव हपगुंडे, सेवा जनशक्ती पार्टीचे कंधार शहराचे शहराध्यक्ष मयूर सावकार नळदकर, शिवा संघटनेचे व्यासपीठावरील सर्व पदाधिकारी, आमचे राजलिंग स्वामी महाराज, या भक्तिस्थळ ट्रस्टचे अध्यक्ष शिवभक्त परायण भगवंतराव पाटील जांभरगेकर आणि त्यांचे सर्व ट्रस्टचे सहकारी पदाधिकारी, गावागावातून आलेले सर्व वीरशैव कीर्तनकार, प्रवचनकार, गायक, वादक, अखंड शिवनाम सप्ताह कमिट्याचे पदाधिकारी, वीरशैव भजनी मंडळाचे सर्व सहकारी, वीरशैव महिला भजनी मंडळाच्या सर्व आमच्या माता भगिनी, तरुण कार्यकर्ते, राष्ट्रसंत आप्पांवर निश्चित प्रेम करणारे, ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी पदयात्रा घेऊन आले ते सर्व पदयात्री, झेंडेकरी, विनयकरी, संप्रदायामध्ये निस्सीम भक्ती ठेवून निस्वार्थ भावनेनं काम करणारे उपस्थित सर्वच बंधू आणि भगिनींनो, मी सर्वप्रथम आपल्या सगळ्यांना माझ्या वतीनं आणि शिवा संघटनेच्या वतीनं धन्यवाद देतो, आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो की आपण आदरणीय आप्पांवर प्रेम व्यक्त करण्यासाठी अत्यंत भक्तिभावानं एवढ्या मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित झाला, त्यामुळे मी आपल्या सगळ्यांचं पहिल्यांदा अभिनंदन करून आभार व्यक्त करतो. बांधवांनो, आज राष्ट्रसंत डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज अहमदपूरकर यांचा पाचवा समाधी सोहळा आहे. आता मी खाजगीमध्ये ऐकताना चौथा समाधी सोहळा असा उल्लेख झालेला आहे, पण मला असं वाटतं की आपण जेव्हा पहिला समाधी सोहळा केला, आप्पा शिवायक्य झाल्यानंतर जो पहिला विधी केला, ते पहिलं वर्ष आपण धरणं आवश्यक आहे. आणि मग 2020, 20, 21, 22, 23 आणि 24 चालू आहे. त्यामुळं मला जे वाटतंय ते मी मांडतो आहे. आपण काय दुरुस्ती असेल ते बघा. म्हणून समाधी सोहळा यावर्षी होणारा पाचवा समाधी सोहळा आहे.
आणि या पाचव्या समाधी सोहळ्याच्या निमित्तानं एवढ्या मोठ्या संख्येनं आपण कुठलंही आमंत्रण निमंत्रण न देता जी श्रद्धा, जी भक्ती आणि जी निष्ठा राष्ट्रसंतांच्या चरणी आपल्या सगळ्यांची आहे, ते सर्वजण या ठिकाणी उपस्थित झाला, ते माझ्यासाठी अत्यंत महत्वाचं आणि मोलाचं आहे. या भक्तिस्थळ क्षेत्रावर येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रासह तेलंगणा आणि कर्नाटक राज्यातल्या सांप्रदायिक समाजाला किंवा वीरशैव लिंगायत समाजाला एक ऊर्जा देणारं केंद्र म्हणून पाहिलं जाणार आहे. जे जे कोणी या ठिकाणी येतात भक्तीला, भावाना, श्रद्धेना, त्या सगळ्यांसाठी हे भक्ती स्थळ म्हणजे श्रद्धेचं केंद्र तर आहेच आहे, पण हे ऊर्जेचं केंद्र आहे. आणि मला असं वाटतं, आपण समाधी सोहळ्याला जेव्हा येतो तेव्हा पूर्ण वर्षभराची ऊर्जा घेऊन या ठिकाणाहून जातो. आपण बघितलं, मागच्या वर्षी आपण ठरल्याप्रमाणे, बोलल्याप्रमाणे आदरणीय राष्ट्रसंत डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज अहमदपूरकर यांच्या समाधीवरची लिंग स्थापना केली आणि लिंग स्थापनेचाही भव्य दिव्य सोहळा मागच्या वर्षी याच तिथीला याच क्षेत्रावर संपन्न झाला. त्यावेळेला केंद्रीय मंत्री माननीय नामदार नितीन गडकरी आणि इतर मान्यवर उपस्थित होते. मागच्या वर्षी उल्लेख झाला होता, मी मागच्या फार इतिहासात जाणार नाही. पहिला समाधी सोहळा झाल्यापासून तर समाधी होऊन लिंग स्थापना होईपर्यंत ही आपली 4 वर्ष संपली. पाचवा समाधी सोहळा संपन्न होतो आहे, पण मागच्या वर्षीच्या लिंग स्थापनेच्या कार्यक्रमामध्ये आपण मागणी केली होती की राष्ट्रसंत डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज अहमदपूरकर यांच्या भक्ती स्थळावर एवढा मोठा भक्तवर्ग येतो आहे, कपिलधारच्या नंतर या देशातलं वीरशैव समाजाचं सगळ्यात महत्वाचं केंद्र म्हणून या भक्ती स्थळाकडे पाहिलं जात आहे. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे, शिवा संघटनेच्या स्थापनेनंतर आपण जसा दरवर्षी कार्तिक शुद्ध पौर्णिमेला कपिलधारला शिवा संघटनेचा मेळावा घेतो आणि त्याच ठिकाणी शिवा संघटनेने आपल्या वीरशैव संप्रदायामध्ये ज्या संत शिरोमणी मन्मथ माऊलींना प्रचंड मोठं महत्व आहे, त्या ठिकाणी पंढरपूर प्रमाणात शासकीय महापूजा केली जावी अशी मागणी आपण 2001 साली केली होती आणि 19 नोव्हेंबर 2002 साली कपिलधार या ठिकाणी शिवसंघटनेच्या मागणीनुसार पहिली शासकीय महापूजा संपन्न झाली आणि तेव्हापासून सातत्याने दरवर्षी कपिलधारला महाराष्ट्र सरकारच्या वतीनं कार्तिक शुद्ध पौर्णिमेला दुपारी 4 वाजता शासकीय महापूजा होते आहे. आता आमचं उद्दिष्ट आहे की जे स्थान आपण संत शिरोमणी मन्मथ माऊलींच्या कपिलधारला शासनाच्या दरबारामध्ये मिळवून दिलं, त्या ठिकाणी विकासासाठी शासनाचा निधी आणून दिला किंवा शासनाकडून 100 कोटी रुपयाचा विकास आराखडा आपण मंजूर करून घेतला, पण तरीही तिथं म्हणावा तसा ट्रस्ट कडून प्रतिसाद मिळत नाही. आपल्याला माहिती आहे, 100 कोटीचा आराखडा मंजूर करून पहिल्या टप्प्यामध्ये 11 कोटी 26 लाख रुपये महाराष्ट्र सरकारकडून बीडच्या कलेक्टरकडे येऊन पडले. पण दुर्दैव असं आहे ना ते करू देत नाहीत आणि करतही नाही. 11 कोटी 26 लाख रुपये 3-4 वर्षापासून येऊन पडले, पण तेवढा पैसा खर्च होऊ शकला नाही. ही उदासीनता कपिलधारच्या ट्रस्टची आहे. फक्त 3 कोटीचंच काम झालंय, बाकी आणखी 8 कोटी 26 लाख रुपये तसेच आहे. आणि पहिला दिलेला हप्ता खर्च केल्याशिवाय दुसरा निधी मिळत नाही. आणि 100 कोटी शिवा संघटनेनं मंजूर केले, पण दुर्दैवाने तो पैसाच खर्च करण्यासाठी, कारण सही ट्रस्टची लागते. वायर कळव ज्योत. जसं एखाद्या ग्रामपंचायतीला निधी दिला किंवा कोणी निधी आणला तर ग्रामपंचायतीची एनओसी असल्याशिवाय काम करता येत नाही. तसं कपिलधारच्या ट्रस्टला शिवा संघटनेने 100 कोटी रुपये मंजूर केले, 11 कोटी 26 लाख रुपयाचा पहिला हप्ता आलाय, तर तो पहिला हप्ता खर्च केल्याशिवाय दुसरा हप्ता मागता येत नाही. आणि दुर्दैवाने कपिलधारचे ट्रस्टी 11 कोटी 26 लाख रुपये 3 वर्षापासून खर्च करू शकले नाही. ही आमची अवस्था.
आणि म्हणून आमच्यामध्ये किती एकवाक्यता आहे, किती जागरूकता आहे, यावर सुद्धा आम्हाला चिंतन करण्याची गरज आहे. आणि म्हणून आम्ही आता हळूहळू शिवा संघटना म्हणून कपिलधारला 100 कोटी मंजूर करून दिले हे जरी खरं असलं तरी आता आमचं मुख्य लक्ष विकासाच्या दृष्टीनं शिवा संघटना म्हणून भविष्यामध्ये भक्ती स्थळावरच आम्ही केंद्रित करणार आहोत. कारण जिथं करणं शक्य आहे तिथं काम लवकर झालं पाहिजे. नाही तर आता माझं वय 60 वर्ष आहे, नंतरची पिढी आपली काय करणार आहे आपल्याला माहिती नाही. आणि म्हणून हातपाय चालतात तोपर्यंत काहीतरी करावं ही इच्छा असताना सुद्धा समोरून ट्रस्ट कडून प्रतिसाद मिळत नाही कपिलधारला, ही अवस्था आहे. आणि म्हणून आपण आता निर्णय असा करतो, सोबत कपिलधार ठेवू, पण शासनाकडे निधी मागताना आग्रहपूर्वक जो निधी मागायचा आहे तो आम्ही भक्ती स्थळासाठी मागणार आहोत. आणि म्हणून मागच्या वर्षी जसं नामदार नितीन गडकरीकडे आपण विषय मांडला, त्यांनी सांगितलं राज्य सरकारकडून प्रस्ताव आणा. राज्य सरकारकडून प्रस्ताव नेण्यासाठी मोठा आराखडा आपल्याला करायचा आहे, परंतु त्याच्या अगोदर आपण पुढाकार घेऊन आपले आदरणीय गुरुराज स्वामी असतील आणि खास करून इथले सगळे ट्रस्टी सुद्धा हे विकास कामावरती एकमतानं शिवा संघटनेच्या म्हणण्याला साथ देत आहे. आणि म्हणून आपण महाराष्ट्र सरकारकडे भक्ती स्थळाच्या विकासासाठी पहिल्यांदा 10 कोटी मागितले होते, ते तत्वतः मंजूर केले होते. त्याच्यानंतर आपण गडकरी येऊन गेल्याच्या नंतर 25 कोटीची मागणी केली, त्यालाही तत्वतः मंजुरी दिली होती. आणि मग मागच्या एक 15 दिवसापूर्वीच आपण या भक्ती स्थळाचा विकासासाठी 25 कोटी रुपयाचा विकास आराखडा महाराष्ट्र सरकारकडे मागच्या आठवड्यात म्हणजे गणपती उत्सवाच्या अगोदर पोहोचलेला आहे. ती प्रक्रिया चालू आहे. मी आपल्याला विश्वासाने सांगतो, पुढचा समाधी सोहळा होण्याच्या अगोदर शिवा संघटनेच्या आणि गुरुनाथ स्वामी आणि भक्तिस्थळाच्या ट्रस्टीच्या वतीनं आम्ही आपल्याला शब्द देतो आहोत की पुढच्या 6वा समाधी सोहळा होण्याच्या अगोदर महाराष्ट्र सरकारच्या 25 कोटीला आपण मंजुरी घेतलेली आहे, त्याचं काम आम्ही या ठिकाणी सुरुवात करतो आहोत. त्याच्या व्यतिरिक्त ग्रामविकास विभागाकडून पर्यटन विभागाच्या माध्यमातून आपण 5 कोटीचा आराखडा नेलेला आहे. म्हणजे आतापर्यंत महाराष्ट्र सरकारकडे आपण 30 कोटीची मागणी केली आणि ती तत्वता मंजूर झालेली आहे. आचारसंहिता लागण्याच्या आत आम्ही हा 30 कोटीचा विकास आराखडा या ठिकाणी मंजूर करून घेणार आहोत.
चिठ्ठ्या येतात नाही, बरोबर आहे तुमचं म्हणणं, भावना मी समजू शकतो. पण मी आताच उल्लेख केला, कपिलधारला गेली 28 वर्ष शिवा संघटना म्हणून आपण त्या ठिकाणी काय केलं नाही किंवा काय केलं हे मी तुम्हाला सांगण्याची आवश्यकता नाही. हा एक आमच्या मंगलगीताने विषय दिला आहे की कपिलधारला आप्पा जिथं पूजा करत होते तिथं आप्पाचं मोठं मंदिर व्हावं. कल्पना खूप चांगली आहे, पण कुऱ्हाडीचा दांडा गोट्याला का? अडचण अशी आहे की ते ना करतात ना करू देतात, पण त्यांना संप्रदायाचं काही ज्ञान नाही. आडत दुकानावर बसून पुढ्या बांधणारी माणसं ट्रस्टी आहेत, त्यांना संप्रदायच माहिती नाही किंवा ते कोणाच्या तरी ओझ्याखाली दबलेले असतात बीडमध्ये, त्यामुळे अवस्था तिथं वेगळी आहे. टप्प्याटप्प्याने आपण घेऊ, परंतु आपलं टार्गेट आता भक्ती स्थळाचा विकास करणं हे आपलं टार्गेट आहे. खरं तर पहिलं टार्गेट होतं जे गेचडं चिटकले होते भक्तीस्थळाला, म्हणजे गाईला जसं दूध प्यायला गेचडं चिटकतात तसे भक्तीस्थळाला स्वार्थाचे गेचडं चिटकले होते, ते काढण्यात पहिले 2 वर्ष गेले. तिसऱ्या वर्षी आपण आप्पाच्या विधीला सुरुवात केली आणि मागच्या वर्षी लिंग स्थापना केली. आता आपण मोकळे आहोत आणि मग मोकळे झाल्याच्या नंतर 25 कोटीचा वेगळा आराखडा आणि 5 कोटीचा वेगळा आराखडा असे 30 कोटीचे प्रस्ताव भक्तीस्थळाच्या विकासाचे आपण महाराष्ट्र सरकारकडे पोहोचवलेले आहेत. आणि आचारसंहिता होण्याच्या अगोदर हे 30 कोटीला 30 कोटी आपण मंजूर करून घेतो आहोत. आणि आचारसंहिता संपल्यावर सरकार कोणाचंही हो, बघा मला काही फरक पडत नाही सरकारचं, कोणी पक्षाचं सरकार आलं कोणी मुख्यमंत्री असला तर आमचा दांडू कायम असतो 30 वर्षापासून. त्यामुळं कोणी जरी सरकारमध्ये आलं तरीही पुढच्या वर्षीच्या भक्तीस्थळावर होणाऱ्या या समाधी सोहळ्याच्या अगोदर आपण 30 कोटीच्या कामाला, विकास कामाला सुरुवात करणार आहोत. तुम्ही जागरूक आहात, माझ्या सहित व्यासपीठावरील सगळे जागरूक आहेत आणि आमचा स्वाभिमान हा महत्वाचा आहे. तुम्हाला कल्पना आली असेल, मागच्या आठवड्यामध्ये लोहा तालुक्यामध्ये आपल्या समाजाचे नसणाऱ्या काही राजकीय कार्यकर्त्यांनी भक्तीस्थळाबद्दल अपमानास्पद पोस्ट टाकली.
आमच्या भक्तिस्थळाचा आणि राष्ट्रसंतांच्या समाधी स्थळाचा जर अपभ्रंश किंवा अपमान करायचा जर कोणी प्रयत्न केला तर त्याचे परिणाम काय होऊ शकतात हे सोशल मीडियावर मला वाटतं बऱ्यापैकी तुम्ही बघितलं असेल. आणि त्यामुळं या भक्तिस्थळाकडे कोणीही आमचा असेल का आमचा नसेल, वाकड्या नजरेनं बघायचं कोणी काम केलं तर डोळे काढून हातात ठेवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. ही भूमिका घेऊनच आम्हाला जावं लागेल. आणि म्हणून आम्ही काही लाचार नाही, गुलाम नाही. विकासासाठी निधी मागतो तो आमचा हक्क आहे, अधिकार आहे, कारण आम्ही सुद्धा या देशाचे नागरिक आहोत. आमचा सुद्धा महाराष्ट्र सरकारच्या तिजोरीवर तेवढाच अधिकार आहे जेवढा इतरांचा आहे. आणि म्हणून आपली ताकद, आपली एकजूट, एक वाक्यता याच्या बळावर आपण या ठिकाणी विकास निधी जरूर आणू. तुम्ही सर्वजण अशाच प्रकारची निष्ठा, श्रद्धा, भावना आपण सगळेजणांनी ठेवावी अशी अपेक्षा व्यक्त करतो. जास्तीचं न बोलता, कारण मला बोलणं जरा तिकडे जास्त चालू आहे आता, 2 महिने 3 महिने मला जास्त तिकडे बोलायचंय, त्यामुळं दीपावलीपर्यंत माझं उरकून घेतो. दीपावलीनंतर पुन्हा अंगाला विभूती लावून मी तुमच्यासोबत मैदानात आहे. आणि म्हणून आपण सर्वच एकजुटीने राहूया. आप्पांच्या दाखवलेल्या मार्गावर जाण्यासाठी आपण सगळेजण निष्ठेनं एकजुटीनं आपण भविष्यामध्ये सुद्धा काम करूया. मग त्यामध्ये कीर्तनकार असतील, प्रवचनकार असतील, गायक वादक असतील, किंबहुना आपल्या संप्रदायामध्ये गावागावामध्ये वीरशैव भजनी मंडळ आहेत, महिला भजनी मंडळ आहेत किंवा पदयात्री आहेत, किंबहुना अखंड शिवनाम सप्ताह आयोजित करणारे पदाधिकारी आहेत, या सगळ्यांचं प्रचंड मोठं योगदान आहे. त्या योगदानाची कदर आणि आदर मी या ठिकाणी आपल्या सर्वांच्या समोर या ठिकाणी व्यक्त करतो आहे. बघा, समाजाच्या भावना तीव्र आहेतच, अनेक गोष्टी करायच्या, म्हणून आम्ही थोडस निवडणूक विधानसभेची 2 महिन्यावर आलेली असल्यामुळं मी सुद्धा यावर्षी मोठी रॅली काढून येऊ शकलो नाही, कारण मलाच वेळ मिळत नाहीये. त्यामुळं एवढ्या वर्षाचं आपण दीपावलीपर्यंत सांभाळून घ्या. बस थांबायचा विषय आलेला आहे, आपल्या भक्तिस्थळाच्या गेटवर बस थांबावी, असे अनेक विषय आहेत, विषय प्रलंबित आहेत. पण आज आमच्या समोरचं मुख्य टार्गेट जे आहे 25 कोटीचा विकास आराखडा आणि 5 कोटीचा ग्राम विकास विभागाचा निधी, असं 30 कोटी रुपयाचा निधी भक्तिस्थळाच्या विकासाला मंजूर करून घेऊ. आचारसंहितेच्या अगोदर त्याला मंजुरी मिळवणं आणि त्याच्या कामाला सुरुवात करणं हे आमचं प्राधान्यक्रमाचं 1 नंबरचं काम आहे. हे छोट्या छोट्या गोष्टी आपण नक्की.